शारीरिक श्रमांचा अभाव, आपल्याला काही कष्टच राहिले नाही. म्हणजे घराघरामध्ये आता मिक्सर, ग्राइंडर, वॉशिंग मशीन सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आणि टीव्हीचे देखील आपल्याला चॅनल तिकडे जाऊन बदलायला लागत नाहीत, रिमोटवर आपल्याला करता येतं सगळ्या गोष्टी. लहान लहान मुलं, 8वी 9वीची मुलं आजकाल टू व्हीलर घेऊन जातात, कुठेही सायकल चालवत नाहीत, पायी जात नाहीत. मग खायच्या सवयी जुन्याच राहिल्या आणि कष्ट कमी झाले तर काय होणार? जास्त खाल्लं आणि कमी खर्च केला तर ते कॅलरीज सगळ्या चरबीच्या रूपात जमा होतात. सामाजिक आर्थिक स्थिती तुमची सुधारली की काय होतं, पैसे जास्त यायला लागले की माणूस चांगलं खायला लागतो. चांगलं खातो म्हणजे काय, गोडधोड खातो, मिठाया म्हणजे साखर खायचं, गूळ खायचं, मध आणि तेल तूप खायचं. <clears throat> मग असं तुम्ही खायला लागलात की ते तुमच्या अंगा खांद्यावर दिसायला लागतं, तुमचं जे काय तुमची संपन्न अवस्था आहे ती दिसायला लागते. खाण्याच्या सवयी कशात बघा, ह्याच्यावर पण अवलंबून असतं. म्हणजे तुमच्या घरामध्ये बघा की काही घरामध्ये इतके लोक प्रेमळ असतात की नवरा ऑफिसमधून आला की काहीतरी समोसे घेऊन येतो खायला आणि सगळ्यांना म्हणतो एक तरी खा, एक तरी खा. आपल्याकडे आग्रह करून खायला घालायची सवय आहे. जिचकार म्हणायचे माणसं मारण्याच्या दोन पद्धती आहेत म्हणायचे. एक म्हणजे मेळघाट पॅटर्न, म्हणजे उपाशी ठेवून मारायचं, आणि दुसरा आपला पॅटर्न अघोरी आग्रहाचा पॅटर्न. लोकांना अक्षरशः त्यांना ते खावर जाणार नाही इतका आग्रह करतात लोक. आणि डायबिटीसचे पेशंटसुद्धा एकमेकाला आग्रह करतात. ते लग्नामध्ये दोन डायबिटीसचे पेशंट बाजूला बसतात. आता त्या पंक्तीत किंवा त्या टेबलवर बसले असले की ते वाढणारा माणूस गुलाबजामवाला ते दोघं दिसले की परत फिरतो, त्याला माहिती असतं हे डायबेटिकवाले आहेत दोघं. मग त्यातला एक जण म्हणतो की अहो यांना वाढा गुलाबजाम, आणि हा म्हणतो मग यांनाही वाढा. एकमेकाला आग्रह करतात. काही लोक तर एवढे भारी डायबिटीसच्या पेशंटला म्हणतात दोन गुलाबजाम खा, म्हणतात अर्धी गोळी जास्त घ्या आज. तर असा अघोरी आग्रहाचा प्रकार असतो. तर अशा जर सवयी असतील खाण्यापिण्याच्या तर वजन वाढतं. ज्या लोकांना नैराश्य असतं, सायकॅट्रिक आजार असतात, त्यांना देखील वजन त्यांचं जास्त खाल्ल्यामुळे वाढतं. काही हॉर्मोन्समुळे वजन वाढतं, दारू पिल्यामुळे वजन वाढतं. म्हणजे दारू पिल्यामुळे नुसते दारू पिली तर वजन वाढणार नाही, पण दारू पिणारे लोक जे खातात त्याच्याबरोबर 2-3 तास कार्यक्रम करतात, त्याच्यामुळे त्यांचं वजन वाढतं. दारूविषयी एक फार चांगली गोष्ट मी ऐकली, वाचली होती. असं म्हणतात की दारू तयार करताना सैतानाने काय केलं, पोपटाचं रक्त, वाघाचं रक्त आणि डुकराचं रक्त एकत्र केलं, ते उकळून त्याच्यातून दारू तयार झाली म्हणाले. म्हणजे कसं काय, त्यामुळे दारू पिली की माणूस पहिल्यांदा पोपटासारखं गोड गोड बोलायला लागतो, थोडं अजून पिली की वाघासारखं डरकाळा मारायला लागतो, आणि सकाळी 4-4:30ला गटारात लोळायला लागतो.
तर दारू पिल्यामुळे वजन या अशामुळे वाढतं. असं म्हणतात की जे लोक धूम्रपान करतात, स्मोकिंग करतात, त्यांचं वजन न करणाऱ्यापेक्षा कमी असतं. लगेच काही लोकांना बरं वाटलं असेल की आता उद्यापासून सुरू करून द्यावं, सरांनी सांगितलंय. पण धूम्रपानाबद्दल एक चांगलं वाक्य लक्षात ठेवा नेहमी. असं म्हणतात की धूम्रपान करणारे लोक कधीही म्हातारे होत नाहीत, आधीच मरतात. त्यामुळे तुम्हाला जर वाटलं असेल धूम्रपान करून वजन कमी करू, तुमच्या काही कामाचं नाही, लक्षात ठेवा. शिक्षणामुळे आपल्याला ज्ञान मिळालं पाहिजे, बरोबर, आरोग्याविषयीची जाणीव आली पाहिजे. पण दुर्दैवाने तुमच्या घरातली जी मुलं आज मेडिकल, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, IIT कुठे कुठे शिक्षण घेत आहेत, त्यांची खाण्यापिण्याची पद्धत काय झाली बघा आता. त्यांच्या एका हातामध्ये कोल्ड्रिंक आहे आणि दुसऱ्या हातामध्ये बर्गर आहे. म्हणजे जो मुलगा चंद्रपूरला घरी आला की आईला सांगतो की मी आता हेल्थ कॉन्शियस झालेलो आहे, माझ्या चहामध्ये अर्धा चमचा साखर घाल, तो मुलगा कॅन्टीनमध्ये गेल्यानंतर 500 मिलीलिटरचं कोल्ड्रिंक 5 मिनिटात पितो आणि 100 मिलीलिटर कोल्ड्रिंकमध्ये 11 ग्रॅम साखर असते. म्हणजे 55 ग्रॅम साखर तो मुलगा 5 मिनिटात खातो, म्हणजे 11 चमचे साखर खातो, लक्षात ठेवा. म्हणून या आमच्या पिढीला आत्ता आपण सुधरवलं नाही तर भविष्य आपलं फार भयंकर आहे, लक्षात ठेवा. काही औषधांमुळे वजन वाढतं. मध्यंतरी ऐकलं असेल काही मल्ल पकडले गेले डोपिंगमध्ये, म्हणजे काय, ॲनाबॉलिक स्टिरॉइड्स नावाची औषधं असतात ज्याच्यामुळे वजन वाढतं. गर्भनिरोधक गोळ्या काही असतात ज्याच्यामुळे वजन वाढू शकतं काही औषधांमुळे. आणि जेव्हा डायबिटीसच्या पेशंटला आम्ही औषध म्हणून इन्शुलिनची इंजेक्शन द्यायला सुरुवात करतो, त्याचा एक साईड इफेक्ट असतो वजन वाढणे. डायबिटीसच्या ट्रीटमेंटमध्ये जेवढी आम्ही औषधं वापरतो त्याच्यामध्ये जर मेटफॉर्मिन नावाचं औषध सोडलं तर बाकी सगळ्या औषधांमुळे भूक वाढते आणि माणसाचं वजन वाढतं. म्हणजे इतक्या सगळ्या कारणांमुळे तुमचं वजन वाढू शकतं. आपला 2001चा TV कसा होता बघा आणि आता TV कसा झालेला आहे. पूर्वीचा मोबाईल कसा असायचा, मोठा असायचा, आता कसा एकदम स्लिक झाले सगळे. म्हणजे आपले इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट सगळे स्लिक स्मार्ट झाले आणि माणसं मात्र सगळे पसरले. बरं, व्यायाम काय उरला आपला आता? हा माणूस सांगतो माझा व्यायाम मी अधूनमधून बदलतो, कधी कधी राईट क्लिक करतो, कधी कधी डबल क्लिक करतो, एवढाच व्यायाम उरला. आता तुम्हाला हसू आला, पण तुमच्या घराघरामध्ये आज तुमची 8वी 9वी 10वीची मुलं मोबाईलवर फुटबॉल खेळतात बघा, ग्राउंडवर खेळत नाही आहे. हे आजचं वास्तव आहे, म्हणजे हा काही विनोद नाही आहे, हे वास्तव आहे, लक्षात ठेवा. आणि एखाद्या चांगल्या डॉक्टरनी सांगितलं तुम्हाला की वजन कमी करायचं असेल तर कमी खा, व्यायाम करा, तुम्ही त्याला काय म्हणताय, हे असलं काही सांगू नका, आमचं ऑपरेशन करून टाका, नाही तर आम्हाला 4 गोळ्या खाऊ घाला, पण आम्हाला काही करायला सांगू नका, असं तुमचं म्हणणं असतं.
या माणसाला सद्बुद्धी झाली आहे. तो म्हणतो मला टेनिस खेळायला जायचं आहे, पण माझे बूट बघितले का असं विचारतोय. त्याच्या पायाकडे बघा, त्यांनी बूट घातलेले आहेत पण त्याच्या त्या पोटामुळे त्याला दिसत नाही. असे लोक चंद्रपूरमध्ये सुद्धा आहेत. बफेमध्ये जेवताना लोकांना मी पोटावर ताट ठेवून जेवताना बघितलेलं आहे, टेबल लागत नाही. पण चित्र मुद्दाम दुसऱ्या देशातले घेतो यासाठी की उद्या कुणी असं म्हणायला नको तर हे तर आमच्या चंद्रपूरचेच आहेत कोणतरी. भावना फार लवकर दुखावतात आजकाल आपल्या. त्यात फूड फॅड आलेत आणखी, म्हणजे झिरो कॅलरीज, डाएट सोडा, काय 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 काय. हा माणूस म्हणतो मला आता डाएट सोडा पाहिजे. त्याची तब्येत बघा, त्याने हॉटेलमध्ये मिळणारे सगळे पदार्थ खाल्लेले आहेत, आता त्याला डाएट सोडा पण पाहिजे. मी तुम्हाला लठ्ठपणाची अनेक कारणं सांगितली, पण खरं कारण काय? तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त खाता, शारीरिक श्रम करत नाही, साहजिकच पैसे नुसते कमावले आणि खर्च नाही केले तर काय होतं? आधी खिसा भरतो, मग कपाट भरतं, मग बँक बॅलन्स भरतं, मग तुमचं बॅलन्स वाढत जातं. तसंच तुमच्या बाबतीत होतं. म्हणून जे लोक अनुवंशिकतेला ब्लेम करतात त्यांच्यासाठी हे वाक्य आहे की obesity doesn't run in family, the main problem is nobody runs in the family. पळायला सुरुवात करा, वजन कमी होईल. तुम्हाला माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये XX आणि XY chromosome असतात आणि आपले कपड्यांचे आकार काय असतात? S, M, L, XL असे असतात. त्याचा आधार घेऊन हा जोक केला आहे की तुझा लठ्ठपणा अनुवंशिकच आहे, बाकीच्यांमध्ये XS किंवा XY असतो, तुझ्यामध्ये XL आहे. 2012मध्ये माझ्या असं लक्षात आलं की माझं वजन 8 किलो वाढलेलं आहे. बॅडमिंटन खेळताना चौथ्या पाचव्या गेमला माझे गुडघे दुखायला लागले आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण आता काहीतरी करणं आवश्यक आहे, वजन कमी करायला पाहिजे. म्हणून मग मी वजन कमी करण्याचे अनेक प्रयोग केले. त्याला मी माझे वजनाचे प्रयोग असं म्हणतो. तुम्ही पण केले असेल आणि मी जेव्हा सांगेन तुम्हाला वाटेल आपलेच प्रयोग सर सांगतात आपल्याला. तर मी इथे प्रयोग हा शब्द वापरला. प्रयोगाचा अर्थ काय असतो? तुम्हाला तुम्ही सांगितलं की 2 ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट घ्या आणि त्याच्यामध्ये 1 मिलीलिटर ॲसिड घाला कुठलं तरी, तर ते 1च मिलीलिटर घालावं लागतं ॲसिड, अर्धा मिलीलिटर घालून चालत नसतं. म्हणजे सांगितलेलं काटेकोरपणे करायला लागतं, त्याला प्रयोग म्हणतात. मी प्रयोगासाठी म्हणतो की जे काही बोलतोय सांगतोय ते प्रामाणिकपणे 100% केलं म्हणून मी सांगू शकतो काय यशस्वी झालं आणि काय फेल्युअर झालं. ठीक आहे. <clears throat> पहिला प्रयोग केला, आठवड्यातून एक दिवस उपास करायचा, कडक उपास. जसं तुम्ही आषाढी कार्तिकी करता तसा उपास नाही.
काही घरं मला माहिती आहेत की आषाढी एकादशीचा उपवास असला की 15 दिवसापासून प्लॅनिंग करतात त्या दिवशी काय खायचं, रताळ्याचे काप कधी खायचे, बटाट्याचा शिरा कधी खायचा, मग साबुदाण्याचा वडा कधी खायचा, असं प्लॅनिंग चालतं 15 दिवसापासून. म्हणून एकादशी दुप्पट खाशी असं म्हणतात आपल्याकडे. पण तसं नाही करा तुम्ही, पूर्ण उपवास कडक, चहा मात्र प्यायचा. आपल्या सगळ्या भारतीय लोकांचा असा एक समज आहे की चहासारखा निरुपद्रवी पदार्थ जगामध्ये दुसरा कुठलाही नाही. त्यामुळे आपण कोणाच्या घरी गेलो त्यांनी चहा नाही विचारला आपल्याला, आपण काय म्हणतो, चहाचं पाणी सुद्धा विचारलं नाही. मग हा प्रयोग केला मी, 1.5 महिना झाला, आठवड्यातून एक दिवस कडक उपवास, फक्त चहा प्यायचो. वजन केलं, <clears throat> असं लक्षात आलं माझं वजन 1.5 किलो वाढलेलं होतं. मला आश्चर्य वाटलं, उपवास करून वजन कसं काय वाढलं बापा. मग मी वाचल्यावर लक्षात आलं की स्टार्वेशन सिग्नल नावाची कल्पना आहे, म्हणजे उपासमारीचा संदेश. म्हणजे काय, तुमच्या मेंदूचं काम काय की तुम्हाला जिवंत ठेवायचं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. आणि मेंदूला जर असं वाटलं की याला आज तर खायला मिळालं पण याचा उद्याचा काही भरोसा नाही आहे. म्हणजे जे लोक उपवास करतात अडमधडम, आज सोमवार, उद्या चतुर्थी, परवा आणखीन काहीतरी, त्यांच्या मेंदूला हे कन्फ्युजन होतं की उद्या तर मिळालं, परवाचा भरोसा नाही, असं वाटलं मेंदूला की तो काय करतो, जे काही खाल त्याचं रूपांतर चरबीत करून साठवून ठेवतो, अडीअडचणीला कामाला यावं म्हणून. त्यामुळे तुमच्यापैकी जे लोक असे उपवास करतात किंवा तुमचे नातेवाईक उपवास करतात त्या सगळ्यांची पोटं सुटलेली आहेत, कोणी पण फिट नाही हे लक्षात ठेवा. त्याचं कारण काय, स्टार्वेशन सिग्नल. त्यामुळे हा प्रयोग फसला. दुसरा प्रयोग केला, मग काय, रात्री फळं खायचे, दिवसभर काय हवं ते खायचं, रात्री फळं खायचे. त्याचा फायदा असा व्हायचा की सकाळी पोट साफ व्हायचं, कारण फळामध्ये फायबर असतं. पण वजनावर काही परिणाम झाला नाही महिनाभर केल्यानंतर, म्हणून तो परत थांबला. मग तिसरा प्रयोग केला, एक दिवशी फळं खायचे, दुसऱ्या दिवशी उपाशी राहायचं आणि तिसऱ्या दिवशी फक्त रस प्यायचा. रस प्यायचे म्हणजे काय, तुम्हाला गाजर खावंसं वाटलं, गाजर मिक्सरमध्ये काढायचं, ज्युसरमधून त्याचा रस प्यायचा, आणि असं 3-3 दिवसाचे सायकल चालू ठेवायचे. पण हे मी जास्त दिवस नाही करू शकलो, कारण काय झालं, माझं पोट बिघडलं. कारण आपल्या शरीराला कच्चे पदार्थ खायची सवय नसते. मग 10 दिवसामध्ये हा प्रयोग फसला, थांबला. मग मला ते इंटरनेटवर एकाने जनरल मोटर्स डाएट म्हणून सांगितलं. कोणी केलंय का? हातवर करा जरा. जनरल मोटर्स डाएट केलंय, व्हेरी गुड, समदुःखी लोक आहेत. अमेरिकन कंपनीचं डाएट आहे. त्यांनी सांगितलं की 8 दिवसामध्ये 4 किलो वजन कमी होणार गॅरंटी. पहिल्या दिवशी फळं, दुसऱ्या दिवशी भाज्या, एक दिवशी काय भात आणि टोमॅटो, एक दिवशी दूध आणि 6 केळी, आणि शेवटच्या दिवशी मोठा बटाटा, त्याच्यावर चीजचा तुकडा आणि एक ग्लासभर वाईन. वाईन कशा करता? ते म्हणे सेलिब्रेट करा, 4 किलो वजन कमी झालं तुमचं. अमेरिकन कंपनी आहे. मग तोही प्रयोग केला आणि खरंच माझं वजन 4 किलो कमी झालं 8 दिवसात. मी म्हटलं वा किती छान आहे डाएट प्लॅन. आणि त्यांनी सांगितलेलं की तुम्ही 4-5 दिवस गॅप घ्या आणि असं किती वेळा करू शकता म्हणून.
पण मला काय लगेच करता आलं नाही, 4-5 दिवसांनी कुठेतरी गावाला गेलो, मग मला 10 दिवस लागले मध्ये. म्हटलं आता उद्यापासून चालू करावं, म्हणून पुन्हा वजन काट्यावर उभा राहिलो. वजन पुन्हा जागच्या जागी, जे गेलं होतं 4 किलो ते 10 दिवसामध्ये परत जागेवर आलं. ज्यांनी ज्यांनी हात वर केले त्यांचा हाच अनुभव आहे सगळ्यांचा. <laughs> मग आयुर्वेदिक होमिओपॅथिक औषधांचे प्रयोग करून पाहिले, त्यांनी काही उपयोग झाला नाही, पैसे गेले फक्त. मग मला ते हिरोईनचं पुस्तक मिळालं, त्यात काय सांगितलेलं आहे, दर 2-3 तासाला काहीतरी खा. जगातल्या सगळ्या लठ्ठ लोकांना आवडणारा सल्ला दिलेला आहे. कारण काय, खाऊन खाऊनच लठ्ठ झाला तो. त्याला ऑफिशियली सांगितलं आता डायटिंग म्हणून काय की दर 2-3 तासाला काहीतरी खायचं, पोट रिकामं ठेवायचं नाही, भूक लागता कामा नये. मग काय करायचं, सकाळी मी सकाळी 6ला मी म्हटलं आता सगळे प्रयोग केले, हाही करून पाहूया. मग सकाळी 5:30 5:45ला उठलं की चहा आणि काहीतरी, मग 7:30 7:45ला काहीतरी पोहे उपमा खायचा. कॉलेजला जाताना आधी ज्यूस तरी प्यायचा, पोट रिकामं नको. मग कॉलेजला जाताना 3 डबे घेऊन जायचे बरोबर. पहिला डबा उघडायचा 11:30 वाजता, त्याच्यामध्ये पोळी भाजी चटणी असं खायचं. 1:30-2 वाजता दुसरा डबा काढायचा, त्याच्यामध्ये भात वरण कोशिंबीर ते खायचं. आणि मग 3:30 3:45ला डायटिंगचा खास डबा काढायचा. काकडीच्या 3 फोडी, बीटाच्या साली, 1.5 मनुका, 1 अक्रोड, 2.5 काजू. कारण ते लठ्ठ लोकांचा काय प्रॉब्लेम आहे, त्यांना सांगितलं हवं ते खा, ते म्हणे हे काय सल्ला आहे का तुमचा काय? मग त्यांना आम्ही काय सांगतो आजकाल, म्हणतो की 7 खारका घ्या, उभ्या रेषेत मांडा, वरच्या 2 काढून टाका, खालच्या 2 काढून टाका, 3 नंबरचा डावा भाग खायचा, 4 नंबरचा उजवा भाग खायचा आणि 5 नंबरचा डावा भाग खायचा. असं सांगितलं की एवढे खुश होतात, सर किती फी द्यायची. मग घरी आलं 5:30ला की परत खायचं, 7:30ला परत खायचं, 9 9:15ला जेवण करायचं. आणि रात्री 2-2:30ला जर चुकून जाग आली तर स्वयंपाकघरात जाऊन पाहायचं खायला काय आपल्याला. माझ्या असं लक्षात आलं की आपल्या आयुष्यातलं एकच महत्त्वाचा प्रश्न उरलेला आहे, तो म्हणजे आता काय खायचं, आता काय खायचं, आता काय खायचं, आता काय खायचं. मी म्हटलं आयुष्य माझं असं असू शकत नाही की दिवसभर माझ्या मनात एकच प्रश्न आहे फक्त की काय खायचं आता. आणि महिन्याभरात माझ्या लक्षात आलं की आपला बेल्ट आणखीन घट्ट व्हायला लागलेला आहे. पण हा डाएट पण इतका चांगला होता की मला काही सोडवला गेला नाही पटकन. मी म्हटलं आपलं काहीतरी चुकत असेल, महिनाभर अजून करून पाहूया आपण. पण महिनाभर अजून केलं आणि 2 महिन्यांनी वजन केलं तर माझं वजन 3.5 किलो वाढलेलं होतं. आता वाढणारच होतं, एवढं खाल्ल्यावर काय होणार दुसरं. म्हणजे